जिंकलं, अशा प्रकारचं वातावरण त्यांनी आज विद्यार्थ्यांमध्ये आणि शिक्षकांमध्ये तयार केलेलं आहे. त्याच्यासाठी दोन ओळी आधी म्हणू इच्छिते. विद्यार्थ्यांच्या मनावर संस्कार कोरणारे हात, विद्यार्थ्यांच्या मनावर संस्कार कोरणारे हात, ज्ञानाच्या प्रकाशाने उजळलेली असंख्य वात. प्रामाणिकपणा, शिस्त आणि मेहनतीचा वारसा त्यांनी दिला आम्हा सर्वांना. अनमोल ठेवा खास, अनमोल ठेवा खास. विद्यार्थ्यांनो, तुमच्यासाठी ते शिक्षक, मार्गदर्शक, शिस्तप्रिय आणि एक वेळ पालकसुद्धा म्हणून त्यांनी आतापर्यंतचं त्यांचं आयुष्य हे काढलेलं आहे. प्रत्येक व्यक्तीने त्यांचा आदर्श घ्यावा, प्रत्येक विद्यार्थ्यांनी त्यांचा आपला आदर्श डोळ्यासमोर ठेवावा असं सरांचं व्यक्तिमत्व आहे. ते जरी मुख्याध्यापक पदावर होते तरी त्यांनी मुख्याध्यापक पदाचा कधी अभिमान किंवा मान बाळगला नाही, तर ते आपल्यामध्ये होऊन वागले, विद्यार्थ्यांसोबत विद्यार्थी म्हणून राहिले. तुम्ही पाहिलं असेल की कित्येक वेळा मधल्या सुट्टीमध्ये विद्यार्थ्यांना झोकासुद्धा देण्याचं काम सरांनी केलेलं आहे. आणि त्याचसोबत आमच्या शिक्षकांसोबत तर ते एक आमच्यातलेच म्हणून वागवत होते. कुठलाही फोटो असो, कुठलाही कारण, या मॅडम या, तुम्ही या, तुम्ही या, सर्वांना घेऊन ते प्रत्येक वेळेस समोर असायचे. सर, काही आठवणी आहेत पहिलेपासूनच्या. मी म्हणजे इथे आताच नवीन आले तरी आता झाले 5-6 वर्ष, तरी सर या शाळेने मला जेवढं प्रेम आणि आपुलकी दिलेली आहे ती जेवढी म्हणावी तेवढी कमीच आहे. आणि सरांनी सुद्धा प्रत्येक वेळेस माझ्यावर विश्वास दाखवला आहे, हे मी कधीच विसरू शकत नाही. कारण आल्याबरोबर सर कधी शनिवारी चिठ्ठी हातात द्यायचे, मॅडम तुम्हाला संचलन करायचं आहे, आणि मी तसंच हो म्हणून स्टेजवर उभं राहायचे. सरांचं मार्गदर्शन आम्हाला वेळोवेळी लाभतच होतं आणि प्रत्येक व्यक्ती.